T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
गुंड शरद मोहोळ याचा खून करणारे विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे हे दोन मुख्य सूत्रधार आहेत. शेलार आणि मारणे यांनी मोहोळचा खुनाचा कट रचल्याची माहिती गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी मंगळवारी न्यायालयात दिली. शरद मोहोळ खून प्रकरणात विठ्ठल शेलार, रामदास उर्फ वाघ्या नानासाहेब मारणे यांना अटक करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस सी बिराजदार यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले. शेलार आणि मारणे यांना पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस सी बिराजदार यांनी दिले. मोहोळ खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार गणेश मारणे पसार झाला असून त्याच्या मागावर पोलिसांची पथके आहेत, अशी माहिती न्यायालयात देण्यात आली आहे. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर आणि साथीदारांनी पाच जानेवारी रोजी मोहोळचा कोथरूडमधील सुतारदरा भागात पिस्तुलातून गोळ्या झाडून खून केला होता. या प्रकरणात आतापर्यंत पंधरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच आठ ते नऊ जणांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी करण्यात येत आहे. मोहोळच्या खुनापूर्वी विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे यांची बैठक झाली होती. शेलार विरुद्ध खून, खंडणी, अपहरण असे गंभीर स्वरूपाचे सतरा गुन्हे दाखल आहेत. वाघ्या मारणे सराईत गुन्हेगार. शेलार आणि मारणे कोठे भेटले, त्यावेळी कोण उपस्थित होता, त्या दृष्टीनं तपास करायचा आहे, असे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.